हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ असा असणार आहे की आम्ही चाललो आहोत फिरायला. तर कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळणार. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या मोठ्या जाऊबाई, जाऊबाई हाय करा. इथं आहेत मोठ्या ननंदबाई, हाय करा ननंदबाई. आता ह्या दोघी पुऱ्यांचं कणिक भिजवत आहेत. इकडे वैदी खुशी हाय कर. इकडे आहेत विजय, विजय हाय करा दोघं, हाय करा सासूबाई. इथे आहेत माझे मोठे नंदोई, हाय करा भाऊजी, हाय करा. हे धाकटे नंदोई आणि हा अर्णव आणि हा रुद्र, हाय कर रुद्र.
मामीला हाय कर, मामीला हाय हाय हाय. समजला फोटो काढला, हाय कर.
तर मी माझ्या घरी येऊन बराच वेळ झाला आणि मग नंतर इथे मी पाहुण्यांसाठी केला आहे स्वयंपाक. इकडे मटकीची भाजी होती आहे, इकडे मेथीची भाजी आणि इथे वरण उकळत आहे. म्हणजे तिन्ही गॅस बिझी आहेत. आणि मग इथे आहे, इकडे आहेत माझ्या ननंदबाई, आमरस बनवत आहेत आणि हा त्यांचा मुलगा रुद्र. हाय हाय कर रुद्र.
रुद्र हाय कर, हाय. हे माझ्या हातात.
आणि ते मुलं खेळतायत. मुलांनो हाय करा, हाय कर खुशी. सगळीकडे गडबड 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 गोंधळ गडबड गोंधळ, कारण पिकनिकला जाण्याची जय्यत तयारी सुरू आहे. जावेच्या घरी पण टिफिनची तयारी चालू आहे. तर आता पूर्णपणे जेवण तयार झालेलं आहे. इथे माझ्या ननंदबाई चपात्या लाटतायत आणि मी थोड्या वेळातच त्यांना चपात्या भाजू लागणार आहे.
ते हा माझी आई चपाती असं.
कर बंद आता.
आम्ही सगळे जेवायला बसलो. इथे मुलांची पण पंगत. मयूर आणि केत हे माझ्या नंदेची मुलं. हाय कर. इथे वैदही, खुशी.
रुद्र, हाय कर.
आणि इथे आम्ही दोघी सासू सुना एकत्र बसलोय.
एकत्र जेवा.
हाय करा.
ए, रुद्राचे पप्पा आले बाई.
सो इकडे मी आले आहे माझ्या जावेच्या घरी टिफिन पॅक करायला. तर टिफिन ऑलमोस्ट पॅक झालेली आहे. हे पहा. इकडे रात्रीच्या जेवणाचं चिकन आहे आणि इथं टिफिन पॅक झालेले आहे. सकाळच्या नाश्त्याचे पार्सल पॅक झालेले आहेत. आणि इथे रात्रीच्या जेवणासाठी चिकन. तर हा होता आजचा आमच्या पिकनिकला जाण्याच्या तयारीचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि खूप दिवसातून व्हिडिओ येतो आहे, तर प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.